जालना नांदेड समृद्धी महामार्ग शेतकऱ्यांचं देवमूर्ती धरणे आंदोलन सुरू. जालना नांदेड समृद्धी महामार्ग गेलेल्या जमिनीला योग्य मावेजा मिळत नसल्यानं आजपासून देवमूर्ती इथं शेतकऱ्यांचं धरणे आंदोलन सुरू. जालना नांदेड समृद्धी महामार्ग दिलेल्या जमिनीला योग्य तो मावेजा मिळत नसल्यानं देवमूर्ती येथील शेतकऱ्यांचं धरणं आंदोलन आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सुरुवात करण्यात आली आहे. पहिल्या दिवशी हिंदू महासभेचे स्पर्धेत संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी यांनी जालना नांदेड समृद्धी महामार्गात केलेल्या शेतकऱ्यांना जाहीर पाठिंबा केलाय. जालना नांदेड समृद्धी महामार्गात मावेजा न मिळाल्यास आत्मदहन करणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. दिलीप शिवलाल राठी, कैलास उबाळे, संतोष भगवानराव कदम, राजेश उत्तमराव कदम, गिरधारी भाऊराव मस्के, प्रकाश धोंडीबा मस्के, मधुकर धोंडीबा मस्के, रामनाथ रंगनाथ कदम, प्रल्हाद रंगनाथ कदम, महेश रामेश्वर कदम, पांडुरंग बाबूराव कदम, संजय बाबूराव कदम, ज्ञानेश्वर रामेश्वर कदम, बळीराम कदम, सचिन आत्माराम खरात, प्रकाश कारभारी फुलझाडे, जुम्मा घोचीवाले आदींची उपस्थिती होती.
मागण्या अशा आहे की एकतर आम्हाला म, म, जास्त नको, रास्त भाव पाहिजे. रास्ता असा आहे की इथं बाजारभाव दीड कोटीचा आहे आणि द्यायला लागले वीस पंचवीस लाख. ते एकदम अन्यायकारक आहे. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणार आहे आणि शेतकऱ्यांना जीवनातून उठवणार आहे. तर मग अशी जर परिस्थिती असेल तर आम्ही मग बघितलं की हे असे जीवनातून उठवणार आहे किंवा आपल्याला देशोधडीला लावणार आहे, कुटुंब उघड्यावर पडणार आहे, तर मग आम्ही ठरवलं की आम्ही आत्मदहन करणार. आता मा माझ्यासह इथले जेवढेही प्रकल्पबाधित शेतकरी सगळ्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. पण याच्यावर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आत्तापर्यंत प्रशासनानं कुठलीही दखल घेतलेली नाही. म्हणजे ते आमच्या मरणाची वाट पाहत आहे असं मला वाटतं. तर आणि आणखीन एक मागणी अशी आहे की कुठलाही भेदभाव नाही करायचा. रो रोडला जमीन आहे त्याच्या पाठीमागं आहे, ग्रीन आहे का येलो आहे, कारण की आम्हाला तर येलो असली तरी तेवढंच पीक देतील, ग्रीन असली तरी तेवढंच पीक देतील. शेतकऱ्याला तर जमीन ही काळी आहे, त्याला गोरी माय आणि काळी माय हे काही कळत नाही शेतकऱ्याला. तर त्याच्यामुळं हे सा आता सध्या आमचं शांततेनं आंदोलन चालू आहे, धरणे आंदोलन केलेलं आहे. आज उद्या आम्ही भूमिका ठरवणार आहे आणि पाच तारखेला तर हे ठरलेलं आहे. आणि ते पाहत असतील की इथं आडवू प्रशासनाचं काय असतं, आत्मदहन करू देत नाही, ते त्यांचा बळाचा वापर करतात. पण अशा पद्धतीनं करू, कुठं करू हेही सांगणार नाही, करणार म्हणजे करणार. प्रशासनाला माझा इशारा आहे की शांततेवर चर्चेतून मार्ग काढा. आम्ही सकारात्मक आहे, आम्हाला तुमच्याकडून एक पैसाही जास्तीचा नको आहे. आम्हाला आमची जी न्याय मागणी ती द्या, नाहीतर यां याच्या या शांततेच्या मागं जे वादळ आहे ते इतकं मोठं असणार आहे की सगळं शासन प्रशासनाला पळता भुई थोडी होईल. ते मा मा माझी विनंती आहे आणि राजकारण्यांनाही माझी विनंती आहे की शे शेतकरी कुणाला न कोणाला पाठिंबा देत असतो, कुणाला न कोणाला मतदान करत असतो, कोणत्या ना कोणत्या पक्षाच्या पाठीशी राहत असतो, पण शेतकऱ्यांच्या नावावर तुम्ही राजकारण करता. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन प्रत्येक पक्ष राजकारण करतो, मग शिवाजी महाराज असे शेतकऱ्यांशी वागत होते का? तर त्या सगळ्यांना विनंती आहे माझी की आज एखाद दोन दिवसच आहे तुम्हाला चर्चेचे. आणि आणखीन एक आहे, शासन आम्हाला जमीन मागतं, आम्ही जमीन विकायला आलेलो नाही म्हणून तुमच्याकडे दरबारात या, तिथं हे करा. ज्यांनी कोणी यायचं आमच्याशी इथं बोलणं करायचं आणि सगळ्यांचं जे मत असेल ते ठरवून मोबदला द्यायचा. तर वेळ गेलेली नाही आणखी, नाहीतर शा नंतर राजकारण्यांनाही आम्ही जुमानणार नाही, येऊ देणार सुद्धा नाही.
तुमचं नाव काय आणि तुमची शेती किती चालली आहे?
आमची शेती देवमूर्ती दे कुटुंबामधून सात एकर चालली आहे. अर्धी गिरीन आहे, अर्धी येलोमध्ये आहे.
असं
असा भेदभाव आहे, त्याच्यामध्ये सरसकट भाव आम्हाला देण्यात यावा.
तुमच्या मुख्य मागण्या काय?
मागण्या आमचा भाव चांगला योग्य देण्यात यावा, कारण की वर पंचवीस लाख देऊ राहिले, तिथं दीड दोन कोटीचा भाव आहे. हेच मागणी आहे आमच्या आल्या. नाही तर मग जमीन मंठा रोड तिकडून मंठा रोड चांगला आहे, त्या रोडनं घेऊन जा. इकडं कशाला तू खर्च करता म्हणा शासनाला, आणि लोकांच्या शेतकऱ्याच्या जमिनी कशाला हडप करता? काही करायचं.
तुम्ही जे आत्मदानाचा इशारा दिलेला आहे तो कशामुळे?
हा आता
इतका टोकाची भूमिका कशामुळे?
आता काय आमची जमीनच चालली, मग काय राहणार नाही. बॉडीला पाहिजे शेती आमच्याली, आणि ती जर अशी मग कवडी मोल भाव जात असेल तर काय फायदा आमचा? आत्मदहन करू आम्ही, मग आमच्यावर बुलडोजर चालवा, दानपत्र करून देतो आणि आम्ही आत्मदहन करतो.